कोल्हापूर उत्तरचे उमेदवार राजेश लाटकर यांनी मतदान केंद्रावर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
शिवाजी चौक, युवा चौकातून आपले उमेदवार राजेशजी लाटकर यांच्याशी आपण संवाद साधतोय. तुम्ही सकाळपासून सगळीकडे फिरत आहात, तर एकंदरीत कसा रिस्पॉन्स आहे?
आज उत्तर विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्तानं आज मतदानाचा शेवटचा दिवस, एक उत्साहाचा आणि आनंदाचं वातावरण कोल्हापूरमध्ये आहे. मी सकाळपासून 7 वाजल्यापासून फिरत आहे. कोल्हापूर एक परिवर्तनाच्या दिशेनं मायासारख्या सामान्य कार्यकर्त्याला छत्रपती शाहूजी महाराज, मान्य बंटी साहेब, मान्य मालोजीराजे छत्रपती आणि mahavikasaghadi व सर्व घटक पक्षाने जी उमेदवारी दिली ती उमेदवारी कोल्हापूरकरांनी अक्षरशः डोक्यावर उचलून घेतलेल्याचा मला प्रत्यंतर येत आहे. कोल्हापूरकर उत्साहानं आनंदित आहे की एक जे गेल्या 2.5-3 वर्ष जे एक टक्केवारीचं हप्ते वसुलीचं आणि एक झुंडशाहीचं जी काय सत्ता ती चालू होती त्यातनं कधी एकदा कोल्हापूर आपण मुक्त करतोय त्यासाठी मतदानाला बाहेर पडत आहे. आणि अक्षरशः कोल्हापूरकर मला जाता जाता भेटून सगळेजण सांगायला लागलेत की राजूदा गुलाल आपलाच आहे.
एकंदरीतच विविध राजकीय पक्षासह प्रशासनाने ही मोहीम राबवली आणि मतदान टक्केवारी जास्त होईल असं वाटतंय. कोल्हापूर सुद्धा ही परंपरा टक्केवारीची तशीच राहील, वाढत जाईल.
नाही, कोल्हापूरकर कायम उत्साहानं मतदान करणारं गाव आहे आपलं आणि हे जे काही परिस्थिती तयार करतात विरोधक त्यातनं पुन्हा एकदा स्प्रिंग होऊन कोल्हापूर तयार उठतंय आणि उच्चांकी मतदान करणार आणि मला उच्चांकी मतानं बहुमतानं निवडून देतील ही खात्री आहे.